श्रोते हो नमस्कार. निरामय या कार्यक्रमामध्ये मी ज्योती हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आपण जेव्हा आपल्या स्वास्थ्याविषयी चर्चा करतो किंवा आपल्या आरोग्याविषयी आपण आम्ही तुम्हाला जागरूक होण्यासाठी सतत आव्हान करत असतो, तर त्यावेळेला आम्ही त्याबद्दल किंवा तुम्हाला उपयोगी पडेल अशी माहिती पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा कायम प्रयत्न करत असतो. कुठलाही आजार होऊ नये आणि तसंही आपण स्वस्थ राहावं यासाठी सर्वात महत्त्वाची जी भूमिका असते ती असते आहाराची. नुसता आहार नाही तर तो बॅलन्स डाएट असलं पाहिजे. आणि विशेषत्वाने जेव्हा एखादा रुग्ण आपल्या घरात असतो, एखाद्या मोठ्या आजाराचा रुग्ण आपल्या घरात असतो, त्यावेळेला नक्की आपल्याला चिंता थोडी सतावत असते. त्यांचं चाललेला औषधोपचार आणि सोबत आपण काय आहार दिला पाहिजे यासाठी आपण चिंताग्रस्त असतो. पण त्यासाठी आम्ही नेमकं आज आहारतज्ञ मनीषा वराडे यांना आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम, मी आपलं स्वागत करते आहे.
नमस्कार मॅडम.
श्रोते हो, आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कॅन्सरचे जे पेशंट्स असतात तर त्यांच्यासाठी आहाराचं नियोजन काय असलं पाहिजे.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, सुरुवातीला थोडक्यात आपण कॅन्सर म्हणजे काय ते सांगू आणि मग पुढे जाऊया.
चालेल. तर कॅन्सर हा आहे, कॅन्सर जो आहे तो शरीरातील पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे उद्भवणारा आजार आहे.
हं, हं, हं.
कर्करोगावर आजपर्यंत तरी पूर्णपणे असा उपचार निर्माण झालेला नाही, पण किमोथेरपी व रेडिएशन थेरपी या दोन थेरपीद्वारे आजी आजाराची तीव्रता जी आहे ती कमी केली जाते.
हं, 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 हं.
आणि तसंही जर समजा जे काही पेशंट्स आहे ते जर पहिल्या टप्प्यामध्ये, जी आपण स्टेजेस म्हणतो, तर फर्स्ट स्टेज जी आहे कॅन्सरची त्या स्टेजमध्ये जर ते लवकर त्यांनी डॉक्टरांना कन्सल्ट केलं तर त्यांचा आजार हा बहुतेक वेळा बरा पण होऊ शकतो. म्हणजे आपण निश्चितपणे असं सांगू शकत नाही की यावर प्रभावी उपचार नाही आहे, पण जर त्यांनी व्यवस्थित का सुरुवातीलाच जर त्याचा उपचार सुरू केला तर निश्चितच ते या आजारातून बरे होऊ शकतात.
हं, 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 हं.
आणि एक जे काही आपल्याकडे कॅन्सर म्हटल्यावर आयुष्य संपलं असं आपण म्हणतो, तर असं नाही आहे.
हं, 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 हं.
आपण जर योग्यरित्या त्याचा उपचार केला तर निश्चितच तो बरा पण होऊ शकतो.
आपण पाहतोच ना की आहाराचं तुमचं नियोजन असेल तर तुम्ही बऱ्याचशा गोष्टींवरती मात करू शकता आणि निरोगी आयुष्य जगू शकता. मॅडम, या कर्करोगाच्या रुग्णांसाठी आपण आहाराचं काय महत्त्व सांगू?
कर्करोग जो आहे तो म्हणजे तसं तर कर्करोग म्हटल्यानंतर सगळे हादरतात, पण एक त्यांना मा मानसिक आणि भावनिक आधाराची सुद्धा तेवढीच गरज असते.
हं, हं, हं.
आणि कर्करोगाच्या आजारामध्ये जर आपण आहाराचे व्यवस्थित व्यवस्थापन केले तर निश्चितच तो ब बहुतेक म्हणजे बहुतेक अंशी त्याला आपण कमी प्रमाण त्याची जी तीव्रता आहे ती निश्चितच आपल्याला कमी करता येते.
हं, हं, हं.
आणि कर्करोगाच्या आजारामध्ये आपण जर प्रथिनेयुक्त, नंतर Omega three fatty acid rich आणि पूर्ण ऊर्जा, चांगली ऊर्जा असलेले पदार्थ, कडधान्य, डाळी, हिरव्या पालेभाज्या या सर्व पदार्थांचा जर आपण समावेश केला तर निश्चितच त्याचा जो काही होणारा प्रादुर्भाव आहे तो आपल्याला टाळता येतो.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. खरं तर कुठलाही आजार म्हटलं तर तुम्ही जर आहार व्यवस्थित घेतला तर तुम्हाला पटकन तुमच्या शरीराला पण हवे ते पोषक घटक मिळत असतात आणि तुम्हाला लवकर बरं वाटतं. म्हणजे तुम्ही जो उपचार घेत आहात त्याला पण तुम्ही सपोर्ट करत असता आणि तुम्हाला लवकर बरं वाटतं. पण श्रोते हो, आज आपण कार्यक्रमात मुख्यतः बोलतो आहोत ते कर्करोगासंबंधी. आहाराचं नियोजन तर मॅडम आपण करणारच आहोत आणि ते का करणार आहोत ते पण तुम्ही सांगणारच आहात पुढे. तर आपण सुरुवातीला हे सांगू की या कर्करोगामुळे काय काय समस्या उद्भवतात आणि म्हणून आपण काय आहार घेणार आहोत हा त्याच्यावर डिपेंड आहेच.
हो.
तर काय काय समस्या उद्भवतात त्याबद्दल आपण थोडं सांगूया.
उपचारादरम्यान शरीराची प्रतिकारशक्ती जी आहे ती कमी झालेली असते, शरीरातील उष्णता वाढलेली असते, यामुळे तोंडात फोडं येणे, गिळायला त्रास होणे, झोप न लागणे, शौचास साफ न होणे, केस गळणे, तसेच त्यांची मानसिक स्थितीसुद्धा खालवलेली असते, एक त्यांच्यात नैराश्य निर्माण झालेलं असते.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निश्चितच आहाराद्वारे आपण ब काही अंशी कमी करू शकतो.
हो ना, म्हणजे तुम्ही अगदी एकतर गोळ्यांचा खूप मारा, तुम्ही किमो घेता आहात, त्याच्यामुळे पण तुमचं दुर्बल झालेलं शरीर, केस गळतात, त्याच्यामुळे तुमची खराब झालेली मानसिकता, अशा याच्यामध्ये जर तुम्ही आहाराचं नियोजन नीट ठेवलं तर शरीर स्वस्थ व्हायला लागलं की मन स्वस्थ होतं, मन स्वस्थ झालं की शरीर स्वस्थ होतं.
हो. दुर्बल झालं.
त्यामुळे निश्चितच आहाराचं महत्त्व आहेच आणि तो आहार कसा असावा आपण त्याबद्दल बोलणारच आहोत.
आहारात जास्तीत जास्त तरल पदार्थ जसे नारळ पाणी, जाड आवरण असलेल्या फळांचा रस, दही, ताक, इन्फ्यूज वॉटर, जसं आपण डिटॉक्स वॉटर म्हणतो, ज्यामध्ये आपण काकडी, नंतर किवी, सायट्रस फ्रूट्स याचे पतले काप करून, लिंबाचे पातळ काप करून ते पाणी आपण इन्फ्यूज करायचं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं.
पाच सात तास ते पाणी तसंच ठेवायचं.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर साधं पाणी त्यांना प्यायला थोडंसं गिळायला पण हे होते. तर आपण असे इन्फ्यूज वॉटर जर त्यांना दिलं तर ते त्यांना पौष्टिक बनते आणि पौष्टिक म्हणजे त्यातलं पोटॅशियम वगैरे जे आहे ते त्यांचं हिलिंग प्रोसेससाठी खूप आवश्यक आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर
पुन्हा एकदा आपण सांगूया तुम्ही जे सांगितलं काकडी. हां, हां.
काकडी, नंतर संत्र्याचे स्लाईस, निंबूचे स्लाईस, किवी, स्ट्रॉबेरी, लागलं तर त्यात आपण चिया सीड पण ॲड करू शकतो, ज्यामुळे त्याचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिडसुद्धा वाढ वाढेल.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर असं इन्फ्यूज वॉटर जर त्यांनी दिवसभर त्याचं इंटेक घेतला तर त्यांचं हिलिंग प्रोसेस किंवा त्यांचं इंटरनल जे त्यांचे इसोफेगसमध्ये स्वेलिंग असते किंवा फोड आलेला असतात, थ्रोट इन्फेक्शन असते, तर ह्या सर्व गोष्टींमध्ये ते एक निश्चितच चांगला रोल प्ले करतं.
हं, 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 हं. म्हणजे हे चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजू घालायचं आणि ते पाणी तुम्ही गाळून प्यायचं.
हां, गाळून हां रुग्णाला आपण जर दिलं तर त्याला निश्चितच चांगला उपयोग होतो, उष्णता कमी वाटते आणि शांत वाटते त्या शरीराला, आतून थोडंसं हिलिंग मिळते.
म्हणजे चांगला उपयोग होतो, जी उष्णता वाढलेली आहे ती पण थोडी कमी होणार आहे आणि तुम्हाला पोषक तत्वे तुमच्या पाण्याद्वारे तुमच्या पोटात जाणार आहे आणि निश्चितच तुमच्यासाठी ते खूप उपयोगाचं असणार आहे.
जाणार
पुढे काय सांगू मॅडम आपण?
पुढे अजून मऊ शिजवलेले कडधान्य, डाळी, तसेच हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश असायला हवा. हिरव्या पालेभाज्यांमध्ये पण त्यांना सोडियम, पोटॅशियम, नंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे घटक जे शरीरास आवश्यक आहे ते सुद्धा मिळतात. तसेच तरल पदार्थ जे मी म्हटलं तसं भरपूर प्रमाणात द्यायला हवे. सुकामेवा जो आहे ज्यामध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, नंतर प्रोटीन आणि आवश्यक फॅटी ॲसिड जे आहे ते आपल्याला सुक्या मेवामधनं मिळतात. तसेच हळद जी आहे, आपण बऱ्याच वर्षापासून ऐकत आहे की हळद जी आहे ती कॅन्सरच्या आजारात खूप उपयोगी आहे. तर खरंच त्याचा उपयोग आपल्याला चांगल्या प्रकारे होऊ शकतो, कारण हळद हळदीमध्ये जे बायोॲक्टिव्ह कंपाऊंड असते कर्क्युमिन, तर ते आपल्याला कॅन्सरच्या ज्या अन्न म्हणजे अनावश्यक ज्या सेल्स तयार होतात, ज्याचं विभाजन अतिप्रमाणात होते, तर ते विभाजन कमी करण्यासाठी कर्क्युमिन जे आहे ते खूप आवश्यक आहे. आणि त्याचं ॲब्झॉर्प्शन व्हायसाठी सुद्धा ते आपण जेव्हा घेऊ तेव्हा ते आपण दुधामध्ये टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये जर काळे मिरे ॲड केले तर त्याचं कर्क्युमिन ॲब्झॉर्प्शन जे आहे हळदीचं ते प्रॉपर वेनी आपल्या शरीरात होऊ शकतं. कारण कर्क्युमिन ॲब्झॉर्प्शनसाठी आपल्याला फॅट आवश्यक असतात जे आपल्याला दुधातनं मिळतात आणि काळे मिरी जे आहे ते सुद्धा म्हणजे ते अँटी इन्फ्लामेटरी वगैरे गुण असतात जे आपल्याला ॲब्झॉर्प्शनसाठी आवश्यक असतात. तर अशा प्रकारे दूध हळद घेतल्याने ते निश्चितच आपल्याला मिळणार आहे.
म्हणजे निस फक्तच आपल्याला आवडतंय किंवा कोणीतरी सांगताय म्हणून नाही, तर आहाराचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते समजून घेऊन की आपण जे खातोय त्यातनं आपल्याला काय घटक मिळणार आहेत आणि ते किती महत्त्वाचे आहेत, पुन्हा ते घटक आपण कसे खाल्ले पाहिजे, कशासोबत काय मिक्स करून खाल्लं पाहिजे, हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. मॅडम, खूप महत्त्वाची माहिती आपण आपल्या कार्यक्रमात आज श्रोत्यांना सांगतो आहोत. आणखीन काय सांगू आपण?
आता समजा कर्करोगाचा उपचार झाला, मग त्या उपचारानंतर सुद्धा आहार जो आहे तो त्याचं नियोजन असणं गरजेचं आहे. कारण त्यांचा उपचार झाल्यानंतर पण मी जसं म्हटलं की त्यांचा शरीरातनं इंटरनल त्यांना भरपूर प्रॉब्लेम क्रिएट्स होतात क्रिएट होतात. त्यांची उष्णता वाढलेली असते, तोंडात फोडं आलेले असतात, तर जसं आपण म्हटलं तसं इन्फ्यूज वॉटर देऊ शकतो. तसंच त्यांना आपण सब्जाच्या बिया असतात त्या आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात, तर सब्जाच्या बिया आपण पाण्यामध्ये थोड्या भिजवल्या एखादा तास, नंतर थंडगार दूध, त्यामध्ये गुलकंद दोन चमचे आणि या सब्जाच्या बिया ॲड करून जर आपण त्या पेशंटला दिल्या तर त्यांनीसुद्धा त्यांच्या शरीराची जी उष्णता किंवा दाह आहे ती कमी केली जाते.
तसंच नारळाचं दूध नारळाचं दूध जे आहे ते तोंडात जे फोडं येतात त्यांच्या, तर ते तोंडातले फोडं कमी करायला नारळाचं दूधसुद्धा तितकंच उपयोगी पडतं. नारळाची चटणी, पुदिना पुदिना जो आहे पुदिना पण खूप चांगला आहे. पुदिन्याचं पण पाणी आपण इन्फ्यूज वॉटरमध्ये पुदिना पण ॲड करू शकतो. तर अशा सर्व गोष्टी जर आपण त्यांना दिल्या तर निश्चितच त्यांच्या ज्या काही वेदना किंवा त्रास आहे त्या कमी करता येतात.
खरं तर दैनंदिन आपल्या जीवनामध्ये आपण एवढं लक्ष घालत नाही आपण काय खातोय, भूक लागली आणि आपण खाऊन टाकतो. कधी कधी आपण जिभेचे खूप लाड पुरवतो आणि म्हणून पण खातो. पण अशा काही तुम्ही जर उपचार घेत असाल, तुमच्या घरात कोणी रुग्ण असेल तर निश्चितच आहारतज्ञांच्या मदतीने आपण आपला आहार तक्ता बनवून घेऊ शकता आणि रुग्णाला त्या उपचारादरम्यान असा जर त्यांना आहारातनं सपोर्ट मिळणार असेल तर त्यांची तब्येत पण पटकन चांगली होईल आणि उपचाराला ते चांगली साथ देतील, है ना. उपचाराला जर त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला तर नक्कीच मला असं वाटतं की असे पेशंट्स जे आहेत ते कव्हर व्हायला वेळ लागणार नाही. व्यायामाचं तुम्ही बोलला होतात, तर व्यायाम काय सुचवू आपण त्यांना?
व्यायाम ज व्यायाम त्यांनी करायला हवा, पण एक थोडंसं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार करायला हवा, कारण त्यांची जी उपचार सुरू असतो त्या उपचारादरम्यान त्यांना थकवा खूप आलेला असतो. पण साधारण पंधरा ते तीस मिनिटापर्यंत साधं पायी चालणे, नंतर प्राणायाम, मेडिटेशन करणे हे त्यांच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. कारण जी मानसिक स्थिती त्यांची बनलेली असते त्या स्थितीतून त्यांना बाहेर यायला आणि त्यांचे हॅपी हार्मोन्स जर आपल्याला सिक्रेट करायचे आहे, नैराश्य जर कमी करायचं आहे तर ते नैराश्य कमी करायसाठी व्यायाम पण एक खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो.
कॅन्सरसाठी आपण प्रथिनयुक्त पदार्थ जे आहेत तर त्यांचा फार चांगला उपयोग करून घेऊ शकतो, तर त्याबद्दल आपण काय सांगू?
हां, प्रथिने जे आहे ते एक खूप महत्त्वाची भूमिका पार पडतात, कारण उपचारादरम्यान त्यांची प्रतिकारशक्ती जी आहे ती खूप कमी झालेली असते, त्यांना खूप थकवा आलेला असतो आणि शरीराची जी काही सगळी झीज झालेली असते ती झीज भरून काढायसाठी, नवीन सेल्सची निर्म निर्मिती करण्यासाठी आणि ओव्हरऑल त्यांची वेलबिईंगसाठी प्रोटीन एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रोटीनसाठी ते दूध, दहीचे जे पदार्थ आहेत त्यांचा समावेश करू शकतात किंवा कडधान्य जे आहे कडधान्यामधनं चांगल्या प्रकारचं प्रोटीन मिळते. सोयाबीन जे आहे, सोयाबीनचे पदार्थ आहेत यातनंसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे प्रोटीन मिळू शकते. तसंच एक सांगू इच्छिते की त्यांनी नॉनव्हेज जे फूड आहेत त्यांचं सेवन जे आहे ते थोडंसं कमी करायला हवं, कारण नॉनव्हेज फूड जे आहे ते कंटॅमिनेशन जे आहे त्यातलं ते फार लवकर होऊ शकतं आणि या लोकांना कुठलाही म्हणजे कशाचाही त्रास व्हायची शक्यता जास्त असते.
हं, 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 हं.
तर त्यामुळे कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन त्यांच्या शरीराला होऊ नाही म्हणून त्यांनी सात्विक आपलं शाकाहारी शुद्ध जे जेवण आहे ते करायला हवं. प्लस प्रोटीन रिक्वायरमेंटसाठी ते म्हणजे आता व्हेज फूड सोर्स जे आहे त्यामध्ये आपण आल्मंड मिल्क घरच्या घरी आपण बदाम भिजवून त्याचं दूध तयार करून ते देऊ शकतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
सोया मिल्क आपण घरी बनवू शकतो किंवा टेट्रा पॅकमध्ये अवेलेबल असते. तर अशा प्रकारचे जर आहार त्यांनी घेतला तर प्रोटीन रिक्वायरमेंट त्यांची पूर्ण होऊ शकते.
हं, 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 हं.
तसंच त्यांना प्रोटीनची जी गरज आहे ती सामान्य माणसापेक्षा पण जास्त असते.
अच्छा.
म्हणजे रेग्युलर जर आपण one gram per K G body weight आपण प्रोटीन देत असलो तर यांना जवळपास one point five gram per K G body weight protein आपण त्यांना द्यायला हवं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि ती ते जर पूर्ण आहारातून आपलं होत नसेल तर त्यांना आपण सपोर्ट म्हणून ज्या न चांगल्या कंपनीच्या प्रोटीन्स वगैरे येतात तर ते सुद्धा आपण त्यांच्या आहारात मिसळून त्यांना देऊ शकतो.
हं, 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 हं.
आणि आहार देताना पण त्यांना एका वेळेस आपल्याला पोटभर जेवण द्यायचं नाही आहे, तर ते डिव्हाइड करायचं आहे, कारण तो पेशंट जो आहे तो एका वेळेस खूप सारं खाऊ शकत नाही.
हं, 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 हं.
तर त्याचं जे जेवण आहे ते तीन चार भागात डिव्हाइड करून प्रत्येक भागामध्ये त्याच्या प्रोटीन इन्क्लूड असायला हवं, जेणेकरून त्याला कुठला त्रास होणार नाही आणि जे काही आपण त्याला खायला देणार आहे त्याचं ॲब्झॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये प्रॉपर वेनी होणार आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं. नुसतंच तुम्हाला सांगितलंय म्हणून तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये एकच वस्तू खाणं हे काही योग्य नाही आहे.
योग्य नाही.
आणि तुम्ही सांगितलं की याच ठिकाणी मला पुन्हा नमूद करावंसं वाटतं की आपण योग्य सल्ल्यानुसार आपला आहार तक्ता बनवून घेऊन जर ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या तर तुम्हाला निश्चितच कर्करोगावरती मात करायला सोपं जाणार आहे.
हो.
तुम्ही आता सांगितलेच काही पदार्थांची नावं तुम्ही सांगितलीत की तुम्ही बदामचं दूध घरच्या घरी बनवू शकता.
सोयाबीनचं मिल्क, सोयाबीन मिल्क जे आहे ते जर तुम्हाला बनवायचं असेल तर सोयाबीन, अख्खं सोयाबीन जे आहे ते आपल्याला रात्रभर भिजवावं लागेल.
सोयाबीन. हां, हां. हं, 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 हं. हं, हं, हं.
सकाळी ते चांगलं हाताने चोळून घ्यायचं, त्याची जी साल साल आहे वरची ती पूर्ण धुवून काढून घ्यायची आणि जे सोयाबीन राहील ते सोयाबीन मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आणि ते ब त्याची जी पेस्ट बनेल ती फाईन पेस्ट बनवायची आणि त्याच्या प्रमाणात समजा त्याच्या डबल टिबल तर पाणी टाकायचं आपल्याला.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
समजा आपण एका वाटीचं जर बनवत आहे तर जवळपास दोन ते तीन ग्लास पाणी टाकून त्याची जे जी लिक्विड तयार होईल ते पूर्ण आपल्याला उकळायचं आहे.
हं, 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 हं. हं, हं.
दहा ते पंधरा मिनटं जर आपण उकळलं आणि ते गाळून घेतलं तर त्याचं सोया मिल्क जे आहे ते आपल्याला पेशंटला देता येते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो ना, बरेचदा आपल्याला असं वाटतं बाहेरून आपण आणलं आहे, पॅक्ड फूड द्यायचं नाही द्यायचं, तर हे आपल्याला घरी करायला सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सहज करू शकतो. त्याची मात्रा विचारून घेऊन आपण आपल्याला आपल्या पेशंटसाठी त्याचं नियोजन करू शकतो. आणखीन कुठले पदार्थ सुचवाल मॅडम असे छोटे छोटे की जे घरच्या घरी त्यांना बनवणार आणि त्यांना बनवणाऱ्याला चांगलं वाटेल, घेणाऱ्यालाही चांगलं वाटणार आहे?
त्यांना आपण सूप देऊ शकतो किंवा मिलेट्स इयर जे आपण सेलिब्रेट केलं त्याच्यानुसार त्यांना जर आपण मिलेट्समध्ये ते बाजरी, नाचणी, राजगुरा, कोदू, सामा, कुटकी, तर आपल्याकडे अवेलेबल असणारे आहे बाजरी, नाचणी, ज्वारी, तर यांचे वेगळे पदार्थ आपण नाचणीची खीर बनवू शकतो.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
तसंच अळीव जे आहे ते सुद्धा हां अतिशय पौष्टिक आहे, आयर्न कॅल्शियम रिच आहे, तर ते सुद्धा या पेशंटसाठी खूप उपयोगी आहे.
हं. अतिशय पौष्टिक असतं. हं, हं. हं, हं, हं.
त्याची खीर बनवू शकतो आपण दुधासोबत ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून, ती सुद्धा उपयुक्त आहे.
हं, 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 हं.
राजगुरा जो आहे त्याचीसुद्धा पातळ खीर बनवून आपण या पेशंटला देऊ शकतो. तर अशा प्रकारचे जर पौष्टिक पदार्थ आपण दिले तर त्यातनं त्यांना फायबर मिळेल, प्रोटीन पण मिळेल आणि त्यांची जी काही रिकव्हरी आहे ती फास्ट होईल.
हं, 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 हं.
आणि या काळामध्ये त्यांना गिळायचा सुद्धा त्रास होतो, म्हणून माझा हां म्हणून मी हां म्हणून माझा भर आहे की त्यांना थोडंसं पातळ खायला द्या, म्हणजे त्यांना व्यवस्थित गिळता येईल आणि थोडंसं खायची पण इच्छा होईल.
हं, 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 हं. हो, त्यासाठी तुम्ही हे जे पातळ पातळ पदार्थ सांगितलेत. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हे अतिशय महत्त्वाचं आहे की फक्त हे खा ते खा असं नाही, तर ते कसं खायचं हे सुद्धा मॅडमनी आज तुम्हाला कार्यक्रमातनं आपल्या सांगितलेलं आहे. ते कसं बनवायचं हे सुद्धा थोडक्यात सांगितलेलंच आहे. आणि मला असं वाटतं की भरपूर महत्त्वाची माहिती सांगितली आहे, कारण ह्या ज्या पेशंट्सला त्रास होणार आहे, घशात खूप सगळे फोडं आले आहेत, तुम्ही कितीही चांगला पदार्थ बनवला तरी तो खाल्ला जाणार नाही आहे. त्यामुळे थोडंसं पातळ असं ते चविष्ट पण असलं पाहिजे, पुन्हा ते पोषक तत्वयुक्त असलं पाहिजे.
हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश मॅडम तुम्ही जे काही सांगता आहात पदार्थ त्याच्यामधनं झालेला आहेच. काय सांगू मॅडम आपण आणखीन?
अजून तर म्हणजे त्यांना एक भावनिक आधारसुद्धा घरी घरामधनं असायला हवा, कारण उपचारा दरम्यान त्यांना मानसिक भावनिक आधाराची पण खूप गरज असते.
हं, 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 हं. आणि मला असं वाटतं तुम्ही हे जे सांगता आहात, जेव्हा घरात तुमच्यासाठी कोणी बनवतं आहे, तुमच्यासाठी एवढे कष्ट घेऊन तुमच्यासाठी छोटे छोटे पदार्थ बनवले जात आहेत, तेव्हा निश्चितच प्रसन्नता त्या व्यक्तीच्या मनात येते की हे सगळं माझ्यासाठी चाललं आहे. म्हणजे भावनिक आधार वेगळ्यानी जाऊन असा काही द्यायची गरज नाही आहे तुम्हाला.
हां हां. गरज नाही.
हो ना, प्रोटीनची एवढी मात्रा, तशी भावनिक गरजेची मात्रा नाही आहे.
नाही.
मला असं वाटतं श्रोते हो, आपण जर आपल्या हाताने हे पदार्थ बनवून आपल्या रुग्ण व्यक्तीची, आपल्या नातेवाईकाची काळजी घेतो आहोत, तर त्याला निश्चितच यातनं भावनिक आधार मिळणार आहे.
मिळणार आहे.
आणि त्यामुळेच आहाराचं नियोजन महत्त्वाचं आहे तब्येतीसाठी, संपूर्ण घराच्या वातावरणासाठी. कारण असा आजारी व्यक्ती जर थोडा प्रफुल्लित राहिला तर पूर्ण घर प्रफुल्लित होऊन जाणार आहे.
प्रफुल्लित राहतं.
मॅडम, जाता जाता काय संदेश द्याल?
कर्करोगाच्या दरम्यान जसं आपलं सगळं बोलणं झालं त्यानुसार त्याची काळजी घ्या, त्याचा उपचार निश् व्यवस्थित करा आणि आहार तर त्यांना द्यायचाच आहे, पण एक बॅलन्स मील एक बॅलन्स मील असायला हवं आणि ते व्यक्तिपरत्वे बदलणार आहे, कारण प्रत्येक शरीराची गरज जी आहे ती वेगळी राहणार आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर त्यासाठीच जर कुठल्याही आजाराची जी कंडिशन आहे त्या कंडिशनमध्ये तुम्ही जर आहारतज्ञाकडे जाऊन एक बॅलन्स मील, त्यांच्याकडनं एक डाएट प्लॅन जर बनवून घेतला तर निश्चितच औषधांसोबत आहाराची जोड मिळून त्यांचं जो आजार आहे तो पण कमी होईल आणि त्यांची रिकव्हरी जी आहे ती खूप योग्यरित्या भरून निघेल. झीज जी आहे ती शरीराची चांगल्या प्रकारे भरून निघेल.
नुकताच आपण कॅन्सर दिवस जो आहे तो मला असं वाटतं चार फेब्रुवारीला तो पाळण्यात येतो आणि त्यानिमित्तानेच आज आपण मॅडमना आपल्या इथे आमंत्रित केलं होतं आणि ही अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मॅडमनी पोहोचवलेली आहे. त्यासाठी आकाशवाणी अकोला केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
Thank you ma'am.